नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात आता गावरान कोंबड्यांपासून करावी की मग गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून? सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात अखेर गावरान कोंबडीपासून करावी की मग गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून? हा सवाल सध्याच्या कंडिशनला भारतवर्षातील तमाम कुक्कुटपालक बांधवांच्या मनात आहे. आणि आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचा माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव की ज्याला गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात या ठिकाणी करायची तो सध्या विचारायला लागलाय की मला गावरान कुकुट पालन करायचे, मला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, मग अशा परिस्थितीमध्ये मी गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात गावरान कोंबड्यांपासून करू की मग गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून? जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही गावरान कोंबड्यांपासून करावी की मग गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून, तर याच्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat ही जी सोशल मीडियाची साधनं आहेत यांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानत राहणार. आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात हे अखेर गावरान कोंबड्यांपासून करावी की मग गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून. आता हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, जर याचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर गावरान कोंबड्यांपासून सुरुवात केल्यावर काय होणार, गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून सुरुवात केल्यावर काय होणार, हे सगळं तुम्हाला समजावून सांगतो, ज्याच्यामुळे तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तर या ठिकाणी तुम्हास मिळून जातील. तत्पूर्वी आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. मी व्हिडिओची सुरुवात करून आपल्या सर्वांच्या मनातील प्रश्नांची उत्तरं देईल. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो की आता Risingstar parbhaniनं ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली. कारण गावरान कुक्कुटपालनात आजवर सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं. मग या समस्येचा उपाय म्हणून आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी आम्ही Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केलाय. याच्यामध्ये आमचा जो मुख्य उद्देश आहे की गावरान कोंबडीचा आणि पिल्लांचा 80% खाद्य खर्च कमी व्हावा. त्यानंतर गावरान कोंबडी व पिल्लांसाठी उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, अवकाळी पाऊस, गारपीट यापासून संरक्षण होण्यासाठी आदर्श शेड, जंगली पशु पक्षी प्राणी यांच्यापासून सुरक्षा व्हावी म्हणून आदर्श शेड, की जो शेड कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत कसा निर्माण करायचा याबद्दल आम्ही मार्गदर्शन करू, ज्यामुळे तुमच्या पैशाची होईल बचत. त्याचबरोबर गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्या गावरान कोंबडी आणि पिल्लांवरती आजार आले तर या आजाराला ओळखून तात्काळ त्यांच्यावरती उपाययोजना करणार की ज्यामुळे आपल्या पिल्लांचा व कोंबडीचा मृत्यूदर कमी होईल. हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी आणि कशी करायची याबद्दल पूर्ण मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडे, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल मार्गदर्शन. यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन आपल्याला मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीच वंचित करू शकणार नाही. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर आजच आपण संपर्क साधावा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262.
लखन सरांनी फोन उचलला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवले की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं काय होईल मित्रांनो, आपलं रजिस्ट्रेशन होईल, ज्यामुळे 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपणास कुणीही वंचित करू शकणार नाही. कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा आणि करायचा असेल गावरान कुकुट पालन तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. संपर्क साधा यासाठी लखन सरांशी नंबर आहे 8421826262. तर मित्रांनो, आता आपल्या मुख्य प्रश्नाचं उत्तर घेऊयात की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची, मग गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात कोंबड्यांपासून करावी का पिल्लांपासून? तर मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं एका शब्दात उत्तर द्यायचं झालं तर गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही 100% गावरान कोंबड्यापासूनच करावी. मग गावरान पिल्लांपासून जर आपण सुरुवात केली तर आपलं नुकसान कशा पद्धतीनं होऊ शकतं मी तुम्हाला समजावून सांगतो आणि सरते शेवटी सांगतो की गावरान कोंबड्यांपासून गावरान कोंबड्यापासून जर कुक्कुटपालनास सुरुवात केली तर आपण कशा पद्धतीनं पुढे जाऊ शकतो. बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आपण गावरान पिल्लांपासून सुरुवात करण्याचा जेव्हा विचार करतो त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजच्या कंडिशनला बघायला गेली तर काय झाले की गावरान पिल्लं ही कुठंच मिळत नाहीत. हां, आपण बघितलं की चांद्यापासून बांद्यापर्यंत भरपूर जण म्हणतात की आमच्याकडे 500, 1000, 2000, 5000, 10,000 एवढी गावरान कोंबडीची पिल्लं विक्रीस उपलब्ध आहे. पण मला सांगा, जिथं गावरान कोंबड्याच 50-100 मिळण्यासाठी एवढा आपल्याला त्या ठिकाणी अथक परिश्रम करावा लागतो, तिथं 500 1000 गावरान कोंबडीचे पिल्लं असू शकतात का हो? अजिबात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एक गोष्ट लक्षात ठेवा की काय झालंय की आजकाल एक धंदा झालाय की काय करायचं, अडीच अडीच तीन तीन पाच पाच हजाराच्या मशीन घ्यायच्या, त्याच्यामध्ये मिळतील ती अंडी घालायची. मग ती अंडी गावरान कोंबडीची असतील, ती अंडी सोनालीची असतील, ती अंडी कडकनाथची असतील, ती अंडी मिळतील ती म्हणजे RIRची पण असतील, त्याबरोबर कावेरीची असतील, गिरीराज, वनराज, पाथर्डी, कुणाचा कुणाला ताळमेळ नाही. सर्व अंडे मग टाकली, त्या अंड्यातून पिल्ले निघाली. आता ही पिल्ले निघाली तर ही कोणत्या नावाखाली विकतायत, तर गावरान कोंबडीच्या पिल्ल या नावाखाली विकतायत. मग कोणी एका दिवसात पिल्लू 55ला द्यायले, कोणी 15 दिवसाचं 80-90ला द्यायले, कोणी एका महिन्याचं 120ला द्यायले, 140ला, कोणी 150ला पण द्यायले. हा मुद्दा नाही की ते कितीला विकतायत, मुद्दा हा आहे की या ठिकाणी रेट किती घेतात हा मुद्दाच नाही. प्रॉब्लेम कुठे यायला आहे की गावरान कोंबडीची जी पिल्लं दिली चालली तर ही पिल्लं 100% ओरिजिनल आहेत का, तर नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये फसगत होते जेव्हा आपण 500-1000 पिल्लं आणतो आणि ही पिल्लं आणल्यानंतर खूप जीव तोडून मेहनत करून सांभाळतो आणि 6 महिन्यानंतर आपल्याला कळते की आपण आणलेली गावरान कोंबडीची पिल्लं ही ओरिजिनल नाहीत. आणि म्हणून गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात जर आपण गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून केली तर ही पिल्लच गावरान असणार का नाही याबद्दल साशंकता आहे. जेव्हा आपल्याला कळेल की नाही ही पिल्लं गावरान नाही तोपर्यंत वेळ वाया गेलेला असेल, पैसा वाया गेलेला असेल आणि मग आपला आत्मविश्वास खचतो आणि मग या कुक्कुटपालनाच्या व्यवसायाला आपण कुठंतरी दोष देतो. पण ही चूक कुक्कुटपालनाची नाही तर आपली आहे. म्हणून गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात या ठिकाणी 100% गावरान कोंबड्यापासूनच करावी, पिल्लांपासून अजिबात करू नये. यामागचं हे पहिलं कारण. दुसरं महत्त्वाचं कारण, गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात पिल्लांपासून केली तर आपण काय करतो, 500-1000 पिल्लं घेऊन येतो. घेऊन आल्यानंतर ही पिल्लं या ठिकाणी एक दिवसाची जी असतात तर हे आपल्याला माहीत नसते. म्हणजे तुम्ही एक दिवसाची आणा, 15 दिवसाची आणा, एक महिन्याचा हा प्रॉब्लेम नाही आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की ज्या कोंबडीच्या अंड्यापासून हे पिल्लं तयार झालीत त्या कोंबडीचं अंडे हे त्या ठिकाणी खूप जबरदस्त आहेत का? म्हणजे तुम्हाला सांगतो समजावून की हे नॉन इन्फेक्टेड आहेत का, म्हणजे याच्यावर कसल्याही प्रकारचा रोग नाही का? म्हणजे ज्या कोंबडीनं अंड दिले ती कोंबडी त्या ठिकाणी आजारी तर नव्हती, त्या कोंबडीवर लसीकरण झालं होतं का नाही हे माहिती आहे का तुम्हाला? अजिबात नाही. पिल्लांवरून कोंबडीचे आपण त्या ठिकाणी जी आहे माहिती काढू शकतो का? अजिबात नाही. तर याच्यामुळं गावरान पिल्लांपासून आपण सुरुवात केली तर ही पिल्लं ज्या कोंबडीच्या अंड्यापासून तयार झाली त्या कोंबडीच्या आरोग्याची माहिती नाही, पॅरेंट्स बॅचचा पत्ता नाही, आजार होता का नव्हता माहीत नाही. कारण कसं आहे की मदर बॅच जर त्या ठिकाणी डिसीज असेल तर म्हणजे जर रोगीट असेल तर समोरची बॅच पण रोगी निघणार आणि ही पिल्लं दिसायला तात्पुरती तंदुरुस्त दिसतील आणि आपल्या फार्मवर आणली की मग ती धडाधड धडाधड मरायला सुरू होतील. तर याच्यामुळं सुद्धा गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात न करता गावरान कोंबड्यापासून करावी यामागचं हे दुसरं कारण. तिसरं कारण की गावरान कोंबडीची पिल्लं ही समजा एका ठिकाणी जन्मली, एक्झाम्पल आपण पकडू की गावरान कोंबडीची पिल्लं ही परभणी जिल्ह्यात जन्मास आली. इथून मी ही पिल्लं दिली समजा सपोज करा पुण्याला. आता परभणीतलं वातावरण वेगळं, पुण्यातलं वातावरण वेगळं आणि ही पिल्लं जर आपल्या परभणीतल्या वातावरणात सेट झाली असतील आणि 15 दिवसानं तुम्ही पुण्याला घेऊन गेले तर मला सांगा मग ही जी पिल्लं असतात त्यांना वातावरण सहन होईल का हो? अजिबात नाही. मग 1000 पिल्लांमधील जवळपास 200-300 पिल्लं तर अशीच मरून जाणार. मग मला सांगा एक एक पिल्लू मरणं म्हणजे आपण खर्च केलेला एक एक रुपया वाया जाणं. आणि अशा परिस्थितीमध्ये हे एक महत्त्वाचं कारण आहे की आपण दूरच्या अंतरावरून गावरान कोंबडीची पिल्लं आणली तर ही पिल्लं आपल्या वातावरणात टिकत नाहीत.
आणि याच्यामुळंच गावरान कोंबड्यांपासून सुरुवात करावी, गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून नको, यामागचं हे तिसरं कारण. जर चौथ्या कारणाचा आपण या ठिकाणी विचार करायला गेलो तर लक्षात घ्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपण गावरान कोंबडीच्या पिल्लांपासून सुरुवात करायला गेलो, आपण गावरान कोंबडीच्या पिल्लांची खरेदी देखील केली तर आपल्याला अनुभव काही नसतो, आपण ब्रूडिंग व्यवस्थित करू शकत नाहीत आणि आपल्याला अननुभव असल्यामुळं या ठिकाणी आपण जसं जसं समोर जातो तसं तसं विविध प्रकारच्या अडचणी निर्माण होतात आणि मग आपल्या येथील एक एक पिल्लू एक्सपायर व्हायला लागलं की आपला कॉन्फिडन्स लूज आउट होतो आणि एकदा आत्मविश्वास खचायला सुरू झालं की मग आपण आपल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांकडे लक्ष देत नाहीत आणि याच्यामुळं सरते शेवटी जी पिल्लं त्या ठिकाणी वाचतात ती फार कमी असतात आणि याच्यामुळं आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. म्हणजे गावरान पिल्लांपासून सुरुवात केली तर ही पिल्लं ओरिजिनल आहेत का याबद्दल शंका. दुसरी गोष्ट, ही पिल्लं आपल्या वातावरणात टिकतील का याबद्दल शंका. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा जर मुद्दा बघितला तर या ठिकाणी ही जी पिल्लं असतात, ज्या कोंबडीपासून अंडे मिळून ही पिल्लं तयार झाली त्या कोंबडीचं लसीकरण झाले का नाही याबद्दल माहिती नाही, म्हणजे आपण पुन्हा आपला जीव धोक्यात घालायलो. चौथी महत्त्वाची गोष्ट की ही पिल्लं खूप महाग पडतात, याच्यामुळं आपलं बजेट बिघडतंय. आणि आपल्याला पाचवा महत्त्वाचा मुद्दा की ब्रूडिंग वगैरेचा अनुभव नसेल तर याच्यामुळं सुद्धा या ठिकाणी पिल्लं दगावू शकतात. याच्यामुळे एकच मुद्दा लक्षात घ्या की एवढ्या अडचणीत जाण्यापेक्षा जर आपण गावरान कोंबड्यांपासून या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली आणि आपण एवढं तपासून घेतलं की आपल्यापाशी असणाऱ्या सर्व कोंबड्या गावरान आहेत आणि त्याच्यासोबत तुम्ही जर इन्क्युबेटर मशीन घेतलं, तुम्हाला एक सिंपल फॉर्म्युला सांगतो. चला, आपण 25 गावरान कोंबड्या घेतल्या, 3-4 गावरान कोंबडे घेतले आणि तुम्हाला सांगतो जास्त नाही, एक 3 आपण इन्क्युबेटर मशीन घेतल्या 100 अंड्यांच्या. तर बघा या माध्यमातून तुम्हाला रोजचे 12 ते 13 अंडे मिळतील, महिन्याकाठी 360 अंडे, 60 एक वरचे अंडे जाऊ द्या, 300 अंडे या 100 अंड्याच्या 3 मशीनमध्ये टाकले, दर महिन्याला 250 पिल्ले मिळतील, 225 पिल्लं मोठी होऊन टिकतील. पण मला सांगा, याच्यामुळं एकीकडे आपला खर्च कमी व्हायलाय, आपल्याला पिल्लं ही घरच्या घरी निर्माण व्हायलीत म्हणून स्वस्त मिळाली, तर ही पिल्लं आपल्याच वातावरणात निर्माण झाली आहेत म्हणून ती टिकणार. या पिल्लांचा आपण लसीकरण व्यवस्थित फॉलो करणार, फीड मॅनेजमेंट फॉलो करणार, ज्या आपल्या कोंबड्या आहेत त्यांचं लसीकरण वेळोवेळी होणार म्हणून निघणारं अंड हे फ्रेश निघणार आणि नॉन डिसिजिव्ह निघणार आणि त्यातून निघणारं पिल्लू हे नॉन इन्फेक्टेड निघणार, जबरदस्त निघणार. मग मला सांगा, जी गोष्ट कमीत कमी खर्चात होऊ शकते, ज्या गोष्टीसाठी जास्त खर्च लागणार नाही, पण वेळ थोडासा लागेल, 2-4 महिने अलीकड पलीकड, बस एवढाच मुद्दा आहे. जर या सर्वांचा विचार केला तर बाबांनो, मी तुम्हाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की तुम्ही काय करा, 400 प्रमाणे 25 कोंबड्या आणा, 10,000 जातील, 500 प्रमाणे 4 कोंबडे आणा, 2,000 जातील, 12,000. आणखी कुठं जर भाव जास्त असेल तर 1000-2000 जाऊ द्या, म्हणजे 12 ते 15 हजारात कोंबड्या आणि त्या ठिकाणी कोंबडे यांची खरेदी करा.
आणि त्याच्यानंतर काय करा, 3 सेमी ऑटोमॅटिक मशीन ज्या की आपल्याकडे उपलब्ध आहेत, जबरदस्त मीडियम क्वालिटीची 3200ला आहे, हाय क्वालिटीची 5000ला आहे. या मशीन घ्या. आम्ही मशीन दिल्यानंतर सर्व मार्गदर्शन करू. म्हणजे तुम्ही अवघ्या 6 महिन्यामध्ये तुमच्या फार्मचा चेहरा मोहरा बदलू शकता. आणि या माध्यमातून दर महिन्याला 225 कोंबड्या जर तुमच्या मोठ्या होऊ लागल्या, म्हणजे 250 पिले निघाले, 6 महिन्यांत 225 कोंबड्या अंड्यावर येणार, तर वर्षाकाठी 200 गुणिले 12 करा, जवळपास 2400-2500 पर्यंत तुम्ही पोहोचायले. मग मला सांगा, जी गोष्ट 15,000 प्लस त्या ठिकाणी जवळपास 10 ते 12,000 म्हणजे 40,000 रुपयामध्ये शेड सगट व्हायली, त्यासाठी कशाला जास्त खर्च करायचा. आणि म्हणून या ठिकाणी सांगतो, ज्यांना गावरान कुकुट पालन करायचे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, तुम्हाला तुमचा भाऊ तुमचा मित्र म्हणून हा उदय एक सल्ला देतोय. हा सल्ला पोटापासून या ठिकाणी आहे मित्रांनो, आणि हृदयापासून हृदयापर्यंत आहे की गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात गावरान कोंबड्यापासूनच करा. गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना सेमी ऑटोमॅटिक मशीनच घ्या. गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करत असताना अनुभव नसेल तर ऑनलाईन ट्रेनिंग घ्या. ही ऑनलाईन ट्रेनिंग आपण देतो, जर कोणी इतर देत असेल तर तिथून घ्या, बळजबरी नाही. पण जर आपण गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याची इच्छा बाळगत असाल तर कुणाकडून तरी प्रशिक्षण घ्या. जे प्रशिक्षण 2 दिवसाचं नसावं, कायमस्वरूपी असावं आणि हे प्रशिक्षण आपण देतो. त्यामुळं आपण 8421826262 वर कॉल करा, सगळे विचारा, पटलं तर जॉईन व्हा, नाही पटलं सोडा. मशीन घ्या आणि एवढ्या कोंबड्या घ्या, बस 30-40 हजारामध्ये तुमचे वारे न्यारे होतील आणि तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कोणीही वंचित करू शकणार नाही. मग गावरान कुकुट पालन करायचं असेल तर पाहिजे आपल्याला या ठिकाणी अचूक मार्गदर्शन. यासाठी आपण Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम चालू केला आहे. याच्यामध्ये आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन देतो, ज्यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपल्यालाही सामील व्हायचं असेल तर आजच संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. कॉल केला की लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला काय म्हणतील की तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवतील. बस 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं तुमचं अवघ्या 500 रुपये मासिक शुल्कावरती रजिस्ट्रेशन होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. करायचा असेल गावरान कुकुट पालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. नंबर आहे 8421826262 यावर कॉल करा.
तर मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले. तर आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ ज्यात आपण बघितलं गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात ही 100% गावरान कोंबड्यापासून का करावी. तर ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. कास्तकार बांधव, कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करत प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्यात शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य माझ्या चॅनलला घ्या सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबचे किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.